नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कलाकंठ या आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी नैनिषा मुळावकर आणि माझ्या सासूबाई jyotsna mulaokar पुन्हा आलोय तुमच्या भेटीला, नवीन साहित्य घेऊन, नवीन गाणी घेऊन, नवीन नवीन गप्पा मारायला. रसिक हो, बऱ्याच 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 महिन्यांनी आज आपली इथे भेट होतीये, पण काही अपरिहार्य कारणामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. सर्वप्रथम मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि पुन्हा असं होणार नाही. आणि आपल्यातला जो मैत्रीचा गोफ आहे, साहित्यरूपी मैत्रीचा जो गोफ आहे, तो आपण असाच कायम विणत राहू याची खात्री मी तुम्हाला देते. रसिक हो, आज आपले अत्यंत लाडके कवी बाभ बोरकर यांची जयंती. बाभ बोरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांचीच शब्दफुलांची ओंजळ आज आपण त्यांना समर्पित करणार आहोत. युवा सेनेचे लाडके कवी वैभव जोशी. तर हे वैभव जोशी बाबा बोरकरांविषयी काय म्हणतात ते ऐकूया आपण त्यांच्या चारोळीतून. वैभव जोशी म्हणतात, धन्य शब्दकळा धन्य रूपकळा अक्षर सोहळा बाकी बाब. धन्य शब्दकळा धन्य रूपकळा अक्षर सोहळा बाकी बाब. बोरकर तुम्ही स्पर्शिता क्षणात कवितेने कात टाकली. तुम्ही स्पर्शिता क्षणात कवितेने कात टाकली. चराचरी व्यापी ऐसा नवोन्मेष अमृत कलश लवंडला. चराचरी व्यापी ऐसा नवोन्मेष अमृत कलश लवंडला. किती सुंदर वर्णन वैभव जोशींनी त्यांच्या चारोळीतून करून दिलं आहे. बाबा बोरकरांची खरी ओळख, त्यांचे कवितेतलं कौशल्य किती छान त्यांनी व्यक्त केलं आहे. रसिक हो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की बाबा बोरकर हे मूळचे गोव्याचे रहिवासी बरं का. तर त्यांच्या प्रत्येक गोव्यावरच्या कवितेतून त्यांचं गोव्यावरचं प्रेम कायम पाझरत असतं. बाबा बोरकर गोव्याविषयी काय म्हणतात, पण त्याआधी आपण काय विचार करतो? गोवा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? येतात अतिशय अप्रतिम समुद्र किनारे, वेगळे वेगळे समुद्र किनारे, त्यानंतर नारळाच्या बागा, काजू, हे सगळे विषय आपल्या डोक्यात लगेच घोंगावायला लागतात आणि सहल म्हटली की आपण सहज उडत उडत गोव्याकडे जाण्याचा विचार करायला लागतो. तर ह्याच गोव्याचे असलेले बाबा बोरकर त्यांच्या गोव्यावरच्या निस्सीम प्रेमातून म्हटलेल्या कवितेत काय म्हणतात बघूया आपण. बाबा बोरकर म्हणतात, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास.
पुढे ते काय म्हणतात? माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओल्या वल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, ओल्या वल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत. किती त्यांचा गोव्याविषयीचा अभिमान या कवितेतून आणि प्रेम, निखळ प्रेम या कवितेतून व्यक्त होत आहे. तर अशा बोरकरांना आपलं सादर वंदन. आणि मला कल्पना आहे की आई सुद्धा काहीतरी त्यांच्याकडचा अमूल्य ठेवा बोरकरांविषयी घेऊन आल्याच असतील आणि त्यांनाही तितकीच उत्सुकता असेल. तर आपण आता आईंकडनं काहीतरी या ठेव्याचा आनंद घेऊया. बघूया आज त्या काय आपल्यासमोर सादर करतायत.